पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मध्ये सरचे स्वागत. मी पत्रकार सागर दुंद्रे. आपण आलो आहोत राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघात. या राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील जे उमेदवारांचे कुटुंब आहे, महिला आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, ते अख्खं कुटुंबच आता प्रचारात उतरलं आहे उतरलं आहे. त्यांचं कशा प्रकारे प्रचार प्रचार चालू आहे आणि प्रतिसाद कशा प्रकारे उमेदवार मिळतोय ते जाणून घेऊया. बोला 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 बोला.
नमस्कार. राशिवडे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवार सागरभैया धुंद्रे आणि अ, आ- पाटील आणि विलास हळदे हे तीन उमेदवार आता उभे आहेत. तर यांनी सगळ्यांच्या मनामध्ये आतापर्यंत सात वर्ष काम करून सगळ्यांच्या मनामध्ये घर निर्माण केलेलं आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यांना बहुमताने ब- विजयी करून द्यावं अशी मी विनंती करते.
तुम्ही आता या प्रचार निमित्तानं प्रत्येक वाडी वस्तीवर मतदारांना पोचला आहात, तुम्हाला कसा प्रतिसाद जाणवतोय? काय म्हणजे काय
आ, आतापर्यंतच्या सगळ्या ह्या कामा जे कामाच्या पद्धती आणि ह्याच्या त्या लोकांपर्यंत पोचलेल्या आहेत आणि सगळ्या लोकांचा आम्हाला छान प्रतिसाद मिळतो आहे. तर ही अशीच प्रतिसाद आम्हाला आमच्या पाठीशी राहू दे आणि अ, आम्हाला सगळ्यांना तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद लाभू देत एवढीच सदिच्छा आहे.
लोकांचा जनसमुदाय बघता आज तर आज तुम्हाला काय वाटतंय आता इतकी लोक पाहता?
आजच्या सभेला जमलेला जनसमुदाय त्यावरून तुम्हाला काय वाटतंय?
आज हां आजच्या हां आज ब बंटी साहेबांच्या या अ, प्रचारसभेला लोकांचा जो अ, प्रतिसाद लाभलेला आहे याच्यावरून आम्हाला असं वाटतंय की लोकांचे आमच्या पाठीशी अ, पूर्णपणे पाठिंबा आहे आणि हा असाच पाठिंबा राहू दे आणि तुमचा तुमच्या सगळ्यांची कामं आणि जे काही अपे इ- इच्छा अपेक्षा आहेत त्या पूर्ण जर करायच्या असतील तर तुम्ही या सगळ्यांना म मदन मतदान करून, हाताला मतदान करून, बंटी साहेबांना पाठिंबा देऊन आपण सगळेजण यामध्ये पुढं सरकूया.
म्हणजे
धन्यवाद.
धन्यवाद. आता.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लय भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.